पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमध्ये अत्याधुनिक सुविधांनी युक्त कर्तव्य भवनाचं केलं उद्घाटन. जनसेवेच्या अढळ संकल्पांचं हे कर्तव्य भवन प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोट्यवधी देशबांधवांची स्वप्न साकार करण्याचं स्थान म्हणजे कर्तव्य भवन. भारताच्या कर्मप्रधान मूलभावनेतून कर्तव्यपथाची उभारणी, पंतप्रधान. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावर चर्चेची मागणी करत विरोधकांचा संसदेत आजही गदारोळ. दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मतदार फेरतपासणीचा मुद्दा न्यायप्रविष्ट असल्यानं त्यावर संसदेत चर्चा करणं नियमांचा भंग ठरेल असं सांगत किरेन रिजिजू यांचं विरोधकांना सहकार्याचं आवाहन. सागरी मालवाहतूक विधेयक राज्यसभेत तर व्यावसायिक जहाज वाहतूक विधेयक लोकसभेत मंजूर. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरणात रेपो दर 5.5% ठेवला कायम. महागाई दर 3.1 राहण्याचा आणि अर्थव्यवस्थेत तेजीचा अंदाज. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचा रालोआला संपूर्ण पाठिंबा केला जाहीर. कबूतरखान्यांच्या मुद्द्यावर आस्था आणि मानवी आरोग्याची सांगड घालण्याचा प्रयत्न, जनभावना लक्षात घेऊनही आरोग्याला महत्त्व देणार मुख्यमंत्री. राज्यातल्या 5 ज्योतिर्लिंगाच्या विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची केली नियुक्ती. आणि उत्तरकाशी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू. 190 जणांची सुटका. महाराष्ट्रातले 51 पर्यटक सुरक्षित.